ऐटी मधी मज जगन. तुम्ही खुशाल लावा श्रृंगार साज, तुम्ही खुशाल लावा श्रृंगार साज, असे बोल, असे बोल, असे बोल माझ मन. अन 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं, 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं. नको ग मजला दाग दागिन, नको ग मजला दाग दागिन, अन नको, अन नको ते तसलं लेणं. 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं, 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं. गरिबीच्या ज्वाला मजला छळती, मुला बाळाला माझ्या पिळती. गरिबीच्या ज्वाला मजला छळती, मुला बाळाला माझ्या पिळती. त्यातून धन्याला शिक्षण मिळती, त्यातून धन्याला शिक्षण मिळती, जीवनातील मर्म मजला कळती, जीवनातील मर्म मजला कळती. ज्ञानसागर व्हावा धनी ग, ज्ञानसागर व्हावा धनी ग, असे बोल, असे बोल, असे बोल माझं मन. 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं, 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं. नको ग मजला दाग दागिन, अग नको ग मजला दाग दागिन, अन नको, अन नको ते तसलं लेणं. 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं, 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं. सुख मिळो बाई माझ्या धन्याला ग, कमी ना मजला त्या दागिन्याला ग. बॅरिस्टर राजा माझा होणार, बॅरिस्टर राजा माझा होईल, नवकोटी नवकोटी जनता गुण गाईल, नवकोटी जनता गुण गाईल. अग थोर पुरुषाची थोर मी पत्नी, अग थोर पुरुषाची थोर मी पत्नी, ढगेताई गाईल हे मोठेपण. अन 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं, 100 नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं ग सोनं. नको ग मजला दाग.